प्राथमिक शिक्षक जिल्हांतर्गत बदलीमध्ये फॉर्म भरत असताना अतिरिक्त शिक्षक हे सँक्शन वर्किंग पोस्टपेक्षा जास्त आहेत, म्हणून अनेकांना वाटत आहे की ही शाळा निवडावी का नाही. काल एक व्हिडिओ टाकला होता मी, तयार केला करून अपलोड केला होता यूट्यूबला. त्या उपरसुद्धा आणखीन काही जणांचे प्रश्न आहेत. तर असं मला आज वाटतं की थोडासा डायग्राम समोर ठेवावा तुमच्या आणि ही गोष्ट काय आहे ही थोडीशी समजून सांगावी. म्हणजे फक्त हा मॅटर कॅडर वनसाठी चालणार आहे, इतर कॅडरसाठी सर्व जागा फ्री आहेत, त्याच्यामुळं त्यांचं काही टेन्शन नाही. परंतु कॅडर वनमध्ये जे वॅकन्सी दर्शवली आहे ती वॅकन्सी दर्शवत असताना एलिजिबल पोस्ट का दाखवण्यात आल्या? मग सँक्शन पोस्टपेक्षा सँक्शन working post जास्त झाल्या किंवा मग करंट working post जास्त झाल्या, एलिजिबल पोस्ट कमी झाल्या, म्हणजे या बाबतीत म्हणजे आपले जे तर्कवितर्क आहेत त्याच्यामध्ये थोडं मी डायग्राम घेऊन आपल्याला मी थोडंसं हे सांगत आहे. तर सँक्शन वर्किंग पोस्टमधला पहिला मुद्दा जो आहे तो सँक्शनड पोस्ट. आता हा सँक्शनड पोस्ट हा जो मुद्दा आहे तो हा 24-25च्या संच मान्यतेमुळे 24-25च्या संच मान्यतेमध्ये जे पदं मान्य झालेले आहेत, जितकी पदं मान्य झाली ती संख्या असते, म्हणजे सँक्शनड पोस्ट ही संख्या आहे. तर सँक्शनड पोस्ट झाल्यानंतर पोर्टलवर पुन्हा सँक्शनड working post, हे सँक्शन पोस्ट म्हणजे संच मान्यतेनं मान्य झालेले आहे दोन पोस्ट आहेत आणि सँक्शन working post म्हणजे बदलीनंतर किती ठेवायचे तर दोनच ठेवायचे, अशी ही पोझिशन आहे. मग या शाळेमध्ये करंट working post, करंट वर्किंगमध्ये सध्या किती कार्यरत आहेत सध्याच्या लाईव्ह, अशी शिक्षकांची तर संख्या 3 आहे. मग या शाळेमध्ये इलिजिबल पोस्ट आहेत, इलिजिबल पोस्ट 1 आहे. मग इथं आउटगोईंग आणि इन्कमिंग होईल का संवर्ग 1साठी? हां, संवर्ग 2, 3, 4साठी बोलत नाही मी, फक्त संवर्ग 1साठीच केवळ हा सँक्शन पोस्ट आहे, हा व्हिडिओ बनवत आहे हा. तर हे आपण मी एक दोन चार पोझिशन, चार शाळेच्या पोझिशन दाखवल्यात मी इथं. असं म्हणजे तोंडी सांगितल्यामुळे लक्षात येत नव्हतं, म्हणून आता हे मी थोडासा डायग्रामच तयार केला आहे, याचा कॅटलॉग तयार केला आहे. आता एक शाळा आपण पाहूया. त्याच्यामध्ये सँक्शन्ड working post ही एक शाळा आहे, एक तिथं 2 सँक्शन्ड पोस्ट आहेत, सँक्शन working post 2 आहेत, म्हणजे बदलीनंतर ठेवायच्या 2च पोस्ट आहेत, परंतु इथं करंट working post ह्या 3 आहेत. किती आहेत? 3, म्हणजे सध्या कार्यरत 3 आहेत तिथं आणि इलिजिबल पोस्ट फक्त 1 आहे. इलिजिबल पोस्ट 1 असल्यामुळं आता आपल्याला ऑप्शन भरत असताना ही शाळा दिसत आहे, परंतु इथं आपल्याला अतिरिक्त एक शिक्षक दिसत आहे, म्हणजे 3, 2 सँक्शन वर्किंग आणि 3 करंट वर्किंग, त्यामुळे एक शिक्षक अतिरिक्त दिसत आहे. मग आता ही शाळा भरावी की नको? काल पण मी म्हणलं होतं की ही एक रिस्क आहे आणि आपणाला ती पाहून ते शाळेचं शिक्षकांची परिस्थिती पाहून का संवर्ग एकमध्ये कोणी होकार दिला का, नकार दिला का, किंवा बदलीपात्र कोण जाणार आहे का, या गोष्टी सगळं आपल्याला इथं विचार करायचा आहे. तर इथं आता पोझिशन अशी होईल, इथं करंट working post 3 आहेत आणि Eligible Post 1 आहे. आता इथं आपल्याला वाटेल की एक जर बाहेर गेला तर इथं दुसरा 2 शिक्षक येणार नाही का, असा आपला प्रश्न आहे. परंतु असं सांगू इच्छितो मी येथे की जर समजा येथे जर एक Eligible Post आहे, इथे 3 working post आहेत आणि त्याच्यामधला एक इलिजिबल म्हणजे एक बाहेर गेला म्हणजे इथं कायम 2 राहिले. आता या 2मधून जर एखादा शिक्षक संवर्ग 1मधून बाहेर गेला, संवर्ग 1मधून जर बाहेर गेला तर तिथं एक गेला तर एक तिथं येईल, एक गेला तर तिथं Eligible Post 1 असल्यामुळे येईल. जर समजा इथं दोन्ही गेले, एक बदली दोन्ही जर गेले तर फक्त इलिजिबल पोस्टमुळे एकच येईल तिथं, कारण तो एक इलिजिबल होता, एक इलिजिबलची पोस्ट होती म्हणून. परंतु 2 जर गेल्या तर ती व्हॅकंट पोस्टमध्ये जाते, एक इलिजिबल पोस्ट आहे म्हणून तिथे एक येईल. आता ही जर असं असतं तर मग Eligible Post बंद हे का केलं नाही, बॅन का केलं नाही, असा प्रश्न आहे अनेकांचा. तर बॅन करता येणार नाही, कारण जर समजा जर बॅन केलं असलं तर समजा इथले जर शिक्षक एक निघून गेला, या दोनपैकी एक शिक्षक निघून गेला तर तिथं कोणी येणार नाही जर इलिजिबल पोस्ट दाखवलं नाही तर. एक गेला तर Eligible Post दाखवल्यामुळे एक येईल, परंतु जर दोन्ही जर गेले यापैकी Sanction working post संवर्ग 2 1मधून जर दोन्ही गेले तरी पण तिथं एकच येईल, दुसरा या संवर्ग 1मधून येणार नाही. एक इलिजिबलची पोस्ट आली याच्यामध्ये या दोनमध्ये आणि एक सँक्शन क्लिअर पोस्ट होऊन जाईल. त्याच्यामुळे या दोन शिक्षकाच्या, या 3 शिक्षकाच्या अगेन्स्टमध्ये 2 शिक्षक कार्यरत राहतील आणि दोनमध्ये मधून जर एक गेला बाहेर तर इलिजिबल पोस्ट असल्यामुळं तिथं एक येईल. म्हणजे एक जर गेला तर इथं एक येईल, परंतु याच्यातून जर 2 गेले तरी पण इथं एकच येईल आणि दुसरी जागा ही संवर्ग 2ला दिसेल. म्हणजे संवर्ग 1ला सुद्धा निवडता येते, परंतु त्या शाळेचं थोडंसं पोझिशन पहा, कोणी संवर्ग 1मध्ये होकार दिला आहे का, कोणी बाहेर जाणार आहे का, मग असं निश्चित त्याचा नंबर किती आहे, मग थोडंसं त्याच्याही पोस्टचा थोडा अभ्यास करा, त्याच्याशी वार्तालाप करून घ्या, म्हणजे तो जर जाणार असेल तर आपलं ऑप्शन हे वाया जाणार नाही. आता हा झाला 1 2 2 3 1 1 1 इन if outgoing एक झाला तर एकच येईल, दुसरा 2 येणार, म्हणजे 3 होते म्हणून 3 येणार नाही तर एकच येईल तिथं. एक गेला तर एक येईल, 2 गेला तरी बी संवर्ग 1मधून एक येईल आणि संवर्ग 2मधून किंवा 3मधून 4मधून दुसरा एक येईल. म्हणजे इथं फक्त संवर्ग 1मधून फक्त एकच शिक्षक येऊ शकतो जर या 2मधून बाहेर गेला तर. आता दुसऱ्या शाळेची पोझिशन अशी आहे, Sanction working post आहेत 3, Sanction post 3 आहेत, Sanction working post 3 आहेत आणि करंट वर्किंग 5 आहेत आणि इथं इलिजिबल 2 आहेत. आता लक्षात घ्या, 3 3 5 2 लक्षात घेऊया आपण. इथं 3 सँक्शन working post आहेत आणि 5 working post आहेत. आता इथून 2 इलिजिबल आहेत, 2 गेल्यानंतर इथं 3 राहतात.
आणि 3 राहिल्यानंतर मग दुसरा शिक्षक येऊ शकतो की नाही? येऊ शकतो, येऊ शकत नाही असं नाही. पण ह्या ज्या 3 पोस्ट आहेत, या 3 पोस्टपैकी जर एक बाहेर गेलं तर एक येईल, 2 गेले तर 2 येतील, पण 3च्या पुढे चौथा शिक्षक येणार नाही इथं. हे फक्त संवर्ग एकमध्येच. संवर्ग एकच्या मध्ये जर ह्या तिन्हीपैकी जर 2 शिक्षक बाहेर गेले तर 2 शिक्षक इथं इलिजिबलमध्ये येऊ शकतात आणि एक जर गेला तर एक येऊ शकेल, 2 गेले तर 2 येऊ शकतात. जर याच्यामध्ये तिन्ही जर गेले तर फक्त इथं 2च येऊ शकतात याच्यामध्ये, कारण 2च इलिजिबल पोस्ट आहेत. 3 गेल्यानंतर एक पोस्ट जी आहे ती एक पोस्ट ही संवर्ग 2मध्ये भरेल, संवर्ग 1मध्ये भरणार नाही. म्हणजे 3मधून या 5मधून 2चा ऑलरेडी गेले, त्याचा विषय नाही. जर या 3मधून जर 2 बाहेर गेले तर दुसरे 2 येतील. जर तिन्ही बाहेर गेले याच्यापैकी तरी पण 2च येतील संवर्ग 1मध्ये आणि संवर्ग 2, 3, 4मध्ये दुसरा तिसरा येईल. म्हणजे सांगायचा अर्थ याच्यामध्ये असा आहे की इलिजिबल पोस्ट इतक्याच पोस्ट तिथं येतील, इलिजिबल पोस्ट इतकेच तिथं शिक्षक संवर्ग 1मधून येतील. बाकी जर इतर त्या इलिजिबल पोस्टपेक्षा जास्तीचे शिक्षक जर संवर्ग 1मधून बदली करून गेले तर ते येणार नाहीत, ते संवर्ग 2, 3, 4मध्ये येतील. परंतु सध्या संवर्ग 1मध्ये फक्त इलिजिबल पोस्टमध्ये जितक्या संख्या दिसत आहेत तितके शिक्षक त्या शाळेमध्ये येतील. आता तिसरी पोझिशन अशी आहे, 4 सँक्शन पोस्ट आहेत, 3 सँक्शन working post आहेत आणि करंट working post 4 आहेत आणि इथं इलिजिबल कोणीही नाही, तर इथं कोणीही येणार नाही. जर या 4पैकी जर कोणी बाहेर संवर्ग 1मधून गेला असं बदलीस पात्र नसलेला तर तो संवर्ग 2मधून, 3मधून, 4मधून, संवर्ग 1मधून येणार नाही. ज्या शाळेमध्ये इलिजिबल पोस्ट नाही त्या शाळेमध्ये संवर्ग 1ने एकही शिक्षक येणार नाही. भलेही मग त्या शाळेतून संवर्ग 1ने बदली पात्र नसलेला शिक्षक गेला तरी संवर्ग 1ने दुसरा शिक्षक तेथे येणार नाही. संवर्ग एक बदली पात्र असलेला शिक्षक जर बदली पात्र नसलेला शिक्षक जर बाहेर गेला संवर्ग 1मधून तर त्याच्या ठिकाणी संवर्ग 2, 3, 4मधून येईल शिक्षक. म्हणजे ही पोझिशन अशी. आता चौथी पोझिशन अशी आहे की 4 सँक्शन पोस्ट आहेत, 3 सँक्शन working post आहेत आणि 5 करंट working post आहेत. त्याच्यानंतर आपल्याला इथं इलिजिबल 3 आहेत. इथं किती आहेत? इलिजिबल 3 आहेत. सँक्शन 4, सँक्शन current sanction working post 3, current working 5, eligible 3. मग अशा वेळेस इथून जर 3 शिक्षक गेले तर दुसरे 3 शिक्षक संवर्ग 1ने येऊ शकतात. इथे संवर्ग 1ने 3 शिक्षक येऊ शकतात, परंतु चौथा येणार नाही संवर्ग 1मधून. चौथा एक बदली पात्र नाही, तो जर बाहेर गेला तर तो संवर्ग 2मध्ये दिसेल त्याची वॅकन्सी, परंतु संवर्ग 1ला दिसणार नाही, कारण बदली पात्र नसलेल्या शिक्षकाची वॅकन्सी ही संवर्ग 1ला दिसत नाही.
बदलीपात्र शिक्षकाचीच वॅकन्सी आहे. जितके वॅकन्सी बदलीपात्रमध्ये, जितके बदलीपात्र पोस्ट असतील वॅकन्सीमध्ये तेवढेच तुमचे तिथं शिक्षक येतील. या शाळेची पोझिशन 4 3 5, 4 तिथं सँक्शन आहेत, बदलीनंतर 3 ठेवायचे तर सँक्शन working post आणि करंट 5 आहेत. तर 5पैकी 3 शिक्षक बाहेर गेले तर दुसरे फक्त तिथं एकच शिक्षक, 3 गेले तर दुसरे 3 येतील, तिन्ही जर गेले इथून तर दुसरे तिथं 3 नवीन येतील. सँक्शन working post हे 3च आहेत, 3 गेले तर 3 येतील, 2 गेले तर 2 येतील, 1 गेलं तर 1 येईल. अशा पद्धतीनं ही पोझिशन आहे इथं. तर आता संभ्रम असा आहे की मग ही जागा निवडावी का निवडू नये? निवडायला हरकत नाही. आता जिथं लक्षात घ्या, जिथं सँक्शन working post इतक्याच किंवा सँक्शन वर्किंग पोस्टपेक्षा जास्त जागा इलिजिबल आहेत अशा शाळा मोस्टली निवडायला काय हरकत नाही. परंतु जर तिथं बदलीपात्र शिक्षक नसतील तर अशा शाळा निवड थोडासा रिस्क आहे, मिळू शकते मिळू शकत नाही असं नाही, परंतु तिथून आपण कन्फर्म केलं पाहिजे त्या शाळेमध्ये की तिथून कोणी जाणार आहे का. एक सूत्र ध्यानात लक्षात ठेवा, जितक्या एलिजिबल पोस्ट तितके शिक्षक इन्कमिंग होतील समोर एकमधून, जास्तीचे होणार नाहीत. टोटल करंट working post इतक्या येणार नाहीत, जितक्या एलिजिबल पोस्ट तितकीच संख्या त्या शाळेत येईल, जितकी आउटगोईंग तितकीच इन्कमिंग होईल. त्यामुळे आपण शाळा निवडू शकतो, परंतु शाळाचा थोडासा आढावा घ्या त्या आणि संख्या किती एलिजिबलची आहे, सँक्शन वर्किंग पोस्टपेक्षा जास्त एलिजिबल आहे का किंवा कमी आहे का, याचा सगळा विचार करून आपणही ह्या जागा निवडायला पाहिजेत. तर अशा पद्धतीचं हे डायग्राम बनवून मी आपल्यासमोर देत आहे. आता मला वाटतं की याच्यामधून समस्या सुटेल बहुतांशी. तर एकच सूत्र आहे, सँक्शन working post हा जो 2 नंबरचा मुद्दा आहे याच्यापेक्षा जास्त त्या शाळेमध्ये शिक्षक येणार नाहीत, म्हणजे अतिरिक्तची झंझट राहणार नाही आपण जर गेला तरी. परंतु जर तिथं अति जास्त असतील शिक्षण बदली पात्र कोणी ते समायोजन होईल. बदलीनंतरचं समायोजन हे संचमानच्या समायोजनानुसार नसते, परंतु जी काय जिल्हा परिषद तेच त्याला नियम लावून ती करते. पण यामुळं आता आपल्याला थोडंसं समजून येईल डायग्राम, असं तर मला वाटते. Anil Kamble, Nandedहून. धन्यवाद.